मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. योग प्रशिक्षक महिलेच्या इंस्टाग्रामवरील रील्स पाहून नंतर तिच्याशी ओळख वाढवून लग्नाच्या आमिषाने बलात्कार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत माधवनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील चप्पल व्यापारी मुकेश मनोहर नरसिंगानी, वय 39, याच्याविरुद्ध पीडितेने सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मुकेशला अटक करण्यात आली आहे. मुंबई परिसरातील 39 वर्षीय घटस्फोटित महिला योग प्रशिक्षक आहे. तिचे इंस्टाग्रामवर अकाउंट आहे. योगाच्या रील्स पाहून सप्टेंबर 2023मध्ये मुकेश तिच्याकडे आकर्षित झाला. यानंतर त्यांच्यात मेसेजची देवाणघेवाण सुरू झाली. दोघांची चांगली ओळख झाल्यानंतर ते एकमेकांना भेटायला लागले. मुकेश हा विवाहित असतानाही त्याने तिला लग्नाचे आमिष दाखवले. त्यानंतर सांगलीतील लॉजवर आणि मीरा रोड भाईंदर परिसरातील लॉजवर त्याने तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. मुकेशने लग्न न करता फसवणूक करून शारीरिक संबंध ठेवल्याबद्दल त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी पीडिताने मंगळवारी संजयनगर पोलिसांना हा प्रकार सांगितलाय. त्यानंतर मुकेश याला तातडीने अटक केली आहे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.